ज्ञानदेव संग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. हरिपाठ म्हणजे हरीचा पाठ. नित्य नेमानं भगवंताचं पठण करायचं, रामकृष्ण नामाचं ध्यान करायचं, मग पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. हे सोपं साधन, सगळे साधनामध्ये श्रेष्ठ साधन भगवंताचं नाम. विठ्ठल विठ्ठल. म्हणून कीर्तन करायचं, भजन करायचं, नामस्मरण करायचं. का हे सगळं केल्यानं पिंडदान करा, ज्ञानदान करा, वस्त्रदान करा, अन्नदान करा आणि नामस्मरण करा. तुम्ही म्हणाल ह्या सगळ्यांनी काय होईल? या सगळ्यांनी तुमचे पितर संतुष्ट होतील. आणि संतुष्ट झालेले पितर तुकाराम महाराज म्हणतात तुम्हाला वा, तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, कल्याण इच्छिती सदा त्यांचे. नाही का, माता पिता संतुष्ट होतात, संतुष्ट झालेले पितर आपल्याला आशीर्वाद देतात, कल्याण इच्छिती सदा त्यांचे. मग सगळा परिवार हा आनंदाने आणि सुखाने नांदतो. याकरिता माता पित्याची सेवा आहे. का त्यांनी आम्हाला जन्माला घातलं, हे जग दाखवलं, म्हणून त्यांचं फार ऋण आहे आमच्यावरती. ते ऋणातून उतराय होण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी परमेश्वराने तुम्हाला दिली असं समजूया. भगवंताने ही संधी दिली आपल्याला. ऋणातून उतराय होता येत नाही का? आणि माता पिता काय आहे, किती श्रेष्ठ आहे, किती पूजनीय आहे, किती वंदनीय आहे, हे आम्हाला पांडुरंगाने सांगितलंय ना.
तुका म्हणे
वा
अवघी देवाची स्वरूपे, अवघी देवाची स्वरूपे.
वा वा.
तुका म्हणे माय बापे अवघी देवाचे स्वरूपे. पुंडलिकाने काय केलं हो? पुंडलिक माता पित्याची सेवाच तर करत होता. पुंडलिकाकरिता पांडुरंग परब्रह्म भगवान परमात्मा आले, दरवाजात आले. पुंडलिका, अरे मी विश्वाचा मालक आलोय पांडुरंग देवा, मी माझ्या माता पित्याची सेवा करतोय, तुमच्यापर्यंत येऊ शकत नाही, म्हणून वीट दिली आणि त्या विटेवरती परमात्म्याला उभं केलंय. परमात्मा येतोय, भगवंत दरवाजामध्ये उभा आहे आणि पुंडलिक आईवडिलाची सेवा करतोय. परमात्मा येत आहे तरीही पांडुरंग उभा आहे तरी माता पित्याची सेवा आहे. देवाला कदाचित हेच सांगायचं असेल, मी जरी आलो तर माता पिता माझ्याही पेक्षा
जगा पुंडलिके दाखविले, ओ जगा पुंडलिके दाखविले.
वा. पुंडलिकाने काय केलं? जगा पुंडलिके दाखविले. परमात्मा परब्रह्म परमात्मा उभा आहे आणि पुंडलिक मात्र माता पित्याची सेवा करतोय. देवाने देखील सांगायचं की माझ्याही पेक्षा श्रेष्ठ तुमचे वंदनीय माता पिता आहे. मातृदेवो भव पितृदेवो भव. म्हणून अशा महाराष्ट्राच्या मातीत आम्ही जन्माला आलो, जिथं पंढरपूर सारखं क्षेत्र आहे, जिथं पांडुरंगासारखा देव आहे, चंद्रभागेसारखं तीर्थ आहे, ज्ञानोबारायासारखी माऊली आहे आणि तुकोबारायांसारखे महापुरुष आहे. अशा भूमीत जन्माला आलो. माता पिता किती श्रेष्ठ आहे, किती वंदनीय आहे, हे आम्हाला साधू संतांनी शिकवलं. विठ्ठल विठ्ठल. या आई वडिलांच्या ऋणातून उतराई होण्याचा प्रयत्न करा, हे आमचं आद्य इति पहिलं आमचं कर्तव्य. मातृदेवो भव. आई वडिलांचं ऋण आहे, सांगावं तेवढं कमी आहे. म्हणून माता पित्याच्या ऋणातून उतराई होण्याचा प्रयत्न करा, हे पहिलं आपलं कर्तव्य आहे, पितृ ऋण आहे. आणि जन्माला आल्यानंतर तिघांचं ऋण आपल्यावर आहे. पहिलं आई वडिलांचं, दुसरं संतांचं आणि तिसरं देवाचं.
माता पित्याचं ऋण, त्या ऋणातून उतराय होण्याचा प्रयत्न. चला पुढे, संतांचा आपल्याला काहीतरी ऋण आहे. तुका म्हणे मज धाडिले निरोपा, मार्ग हा सोपा सुखरूप. या मृत्यू लोकामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाच्या उद्धाराकरिता आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. नाही का, तुमच्या माझ्या कल्याणाकरिता साधू महात्मे आले, साधू महात्मे येतात आणि जगताचं कल्याण व्हावं याकरिताच येतात. विठ्ठल विठ्ठल. तुमच्या माझ्या कल्याणाकरिता साधू महात्मेच येतात. पण का हो तुकाराम महाराज साधू महात्मेच का येतात? कारण संतांनाच आपलं हित कशात आहे ते कळतं आणि संतच आपलं हित करतात. वा वा वा, त्यांना आपलं हित कळतं. तेचे माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. हो, हित नाही ठाऊके जननी जनका, जगाचं कल्याण व्हावं याकरिता संत उपदेश करतात. त्या उपदेशाकडे आपण जावं आणि आपल्या आत्मकल्याणाचा मार्ग शोधावा. हित कळतं तुकाराम महाराज? हो कळतं. मग काय हिताचं सांगितलं? आपल्या हिताचा, आपल्या कल्याणाचा काही मार्ग तुकाराम महाराज सांगतात अभंगाच्या प्रथम.
सारासार विचार करा उठा उठी, सारासार विचार करा उठा उठी, सारासार विचार करा उठा उठी, सारासार विचार करा
वा. सारा सार विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी विठोबाचे. या अभंगाच्या प्रथम चरणामध्ये तुकाराम महाराज आपल्याला सार असाराचा विचार करायला सांगतात. ऐका, तुकाराम महाराज म्हणतात आपल्या जीवनात सार काय आणि असार काय ह्या गोष्टींचा विचार करा. सार काय आहे, असार काय आहे? तुकोबाराय सांगतात, फलकट तो संसार, सार काय फलकटतो संसार येथे सार भगवंत. आपल्या जीवनात सार काय याचा विचार आपण पाहूया. व्यवहारिक दृष्ट्या सार काय आणि परमार्थिक दृष्ट्या सार काय आहे. विठ्ठल विठ्ठल. आपण व्यवहारामध्ये सार पाहूया. काय व्यवहारामध्ये सार आहे? दुधामध्ये तूप सार सांगितलंय, दुधामध्ये तूप सार सांगितलं, फुलांमध्ये तुळस सार सांगितली, दागिन्यामध्ये मंगळसूत्र सार सांगितलं, धातूमध्ये सोनं धातू सार सांगितलं, जगातल्या सगळ्या धर्मग्रंथात गीता ग्रंथ सार सांगितला. जे उपनिषदांचे सार सर्व शास्त्रांचे माहेर, परमहंसी सरोवर सेविजे जे. ज्ञानोबाराय म्हणतात जे उपनिषदांचे सार सर्व शास्त्रांचे माहेर, गीता ग्रंथ हा सार आहे. त्या गीतेमध्ये अर्जुनाला भगवंत कृष्ण परमात्मा उपदेश करत असताना त्या अर्जुनाला देखील सांगतात, अर्जुना देखे सारा सार विचारिता, भ्रांती ते पाहे असारता, तरी सारते स्वभावता नित्य जाण. अर्जुना तू सार साराचा विचार करत असताना देखील सारा सार विचारिता, भ्रांती ते पाहे असारता, निरर्थक आहे, पण सार ते स्वभावता नित्य जाण. सार तुझ्या कल्याणाचा आहे, हिताचा आहे. एकमेव जगातल्या सगळ्या धर्मग्रंथात हा गीता ग्रंथ सार. त्या गीतेत भगवंत अर्जुनाला सार काय आहे याचा उपदेश करतात. आणि भगवान परमात्म्यापर्यंत जाण्याची जेवढी काही सगळी साधनं संत साधूंनी सांगितली त्या सगळ्या साधनांचं सार म्हणजे एक भगवंताचं नामच.
सर्व साधना सार
वा, भगवंतापर्यंत जाण्याची जेवढी साधना आहे, मार्ग आहे, त्या सगळ्या साधनांचं सार भगवंताचं नाम आहे. सर्व साधनांचे सार भवसिंधू तरी पार. भगवंताचं नाम हे सार आहे. नाम साराचे ही सार शरणांगत यम किंकर, नाही का? परमात्म्याचं नाम हे सार सांगितलेलं आहे. विठ्ठल विठ्ठल हरी
सार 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 विठोबा, सार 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 विठोबा, नाम तुझे सार, सार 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 विठोबा, सार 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 विठोबा, सार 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 विठोबा, नाम तुझे
वा. सार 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 विठोबा नाम तुझे सार, म्हणून शूळपाणी जपत से वारंवार. भगवंताचं नाम हे सार सांगितलेलं आहे. विठोबा नाम तुझे सार. वेदशास्त्र पुराण श्रुतींचे वचन एक नारायण सार जपा. जे सार आहे ते भगवंताचं नाम आहे. तुकाराम महाराज म्हणतात या सार असाराचा विचार करा. मग सार भगवंताचं नाम आहे आणि असार जर संसार असेल तर संसार सोडायचा का? नाही. या दोनही गोष्टींचा विचार तुम्ही करा. सारा सार विचार करा उठा उठी, नाही का? सार भगवंताचं नाम आहे हे ज्ञान आम्हाला समजलंय. भगवंताचं नाम श्रेष्ठ आहे आणि ते सार आहे. असार संसार आहे, त्या असारामधला अ काढल्यानंतर खाली शिल्लक काय राहतं? असारामधला अ काढल्यानंतर खाली शिल्लक राहतं सार. संसार जरी असार आहे, संसार जरी फलकट आहे, पण त्या असारमधला अ काढून टाका, म्हणजे त्या संसाराविषयीची अहंता काढा आणि त्या संसाराविषयीचं ममत्व त्यागा. म्हणजे अहंकार ममत्व जर काढलं, अ काढला तर असारामध्ये प्रपंचामध्ये देखील सार आहे. विठ्ठल विठ्ठल.
असार शब्दातलं अ काढा, अहंता ममता त्यागा. काय झालं? दोघ जण आंब्याच्या झाडाखाली बसले. एक जण आंबा खातो, दुसरा तोंडाकडे पाहतो. तो न खाणारा म्हटला, अरे का खात नाही? खाणाऱ्यानं सांगितलं, अरे का खात नाही? न खाणारा म्हटला, आंबा याच्याकरिता खात नाही की आंब्याची साल फार कडू लागते आणि आंब्याची कोय कडू लागते म्हणून आंबा खात नाही. न खाणाऱ्याचं उत्तर काय आहे? आंबा का खात नाही? आंब्याची कोय आणि आंब्याचं साल कसं लागतंय? कडू, म्हणून आंबा मी खात नाही आणि खाणार नाही. खाणाऱ्याने सांगितलं, अरे बाबा, कोय आणि सालीचा जर त्याग केला तर आंबा हा अमृतासारखा मधुर आहे. आंबा खात असताना आंब्यातल्या कोयीचा आणि आंब्याच्या सालीचा जर त्याग केला, आंबा हा जसा अमृतासारखा मधुर आहे तसं असार संसार जरी सांगितलाय, आसारामधली कोई आणि साल बाजूला टाका, म्हणजे अहंता आणि ममता त्यागा, तो देखील सार आहे. विठ्ठल विठ्ठल. आणि तुकाराम महाराज ते सांगतात, निळोबारायांनी वर्णन केलंय, प्रपंच रचना सर्व ही भोगून त्या गेले,
प्रपंच रचना सर्व
अनुतापाच्या ज्वाळे देह बुद्धी हविले, आ वैराग्याची निष्ठा प्रगटून दाखविले, अहंता ममता दबडोनी निज शांती वरिले, आ तुकोबारायांचं वर्णन निळोबाराय करतात. प्रपंच रचना सर्व ही भोगून त्या गेले, अनुतापाच्या ज्वाळे देह बुद्धी हविले, वैराग्याची निष्ठा प्रगटून दाखविले, अहंता ममता दबडून निज शांती वरिले, आ जय जयाची सद्गुरु स्वामी तुकया दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. प्रपंच रचना सर्वही भोगून त्या गेले, अनुतापा.
ज्वाळे देह बुद्धी अविली, नाही का? अहंता ममता दवडी निज शांती वरिली. ह्या कोईचा आणि सालीचा अहंकाराचा ममत्वाचा जर त्याग केला, अ काढून टाका, खाली सार राहतं. ह्या दोन गोष्टीचा विचार करा. सारा सारा विचार करा करा ह्याचा विचार करा. उठा उठी म्हणजे तातडीनं, उठा उठी म्हणजे लवकर लवकर करा. का ज्या देहाचा क्षणाचा देखील भरवसा नाही, क्षणभंगूर नाही भरवसा, या देहाचा भरवसा नाही, म्हणून उठा उठी करा, उठा उठी. ठीक आहे, उठा उठी या सार असाराचा विचार करायचा आणि जे सार भगवंताचं नाम आहे ते कंठात धारण करायचं. नाम धरा कंठी विठोबाचे. कंठात म्हणजे कुठे? कंठी धरिला कृष्ण म्हणे अवघाजनी प्रकाश. त्याला हृदयामध्ये धारण करा, परमात्म्याला हृदयात धारण करा. हा, याचा विचार करा, तातडीनं करा, उठा उठी करा, नाम धरा कंठी विठोबाचे. ठीक आहे, तो खूप बरा आहे. त्याचं नाम कंठात धारण करू. पुढे काय? त्याचं चिंतन करा. त्याचे चिंतन काय? उत्तर अभंगाचा दुसरा चरण.
तयाच्या चिंतने निरसल, तयाच्या चिंतने निरसल.
वा.